मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी NAGESH GANGAWANE. तर मित्रांनो, बस स्टँडपासून सुरुवात केली होती आपण. आज आपल्या हॉटेलला नवीन चार चेहरे भेटले. त्यातले एक भाऊ आज संभाजीनगरून आले. हे स्पेशल वस्ताद आहेत मित्रांनो, एक नंबर आचार्य आहेत. ज्याने जसे आले तसे आम्ही भडाभड लगे मीटिंग घेतली ताबडतोब आणि सात दिवसाच्या सात थाळ्या वेगवेगळ्या काढल्या आणि प्रत्येक दिवशी नवीन भाजी, नवीन काहीतरी खायला भेटेल, नवीन स्वीट. एका दिवशी दोन म्हणजे दोन दिवसाला एक स्वीट कवाच नाही, हर दिवशी अलग अलग स्वीट. आणि भाऊले हर एक भाजी भेट करता येते मित्रांनो. तुम्हाला ऑर्डरनुसार भाजी पण करून भेटेल. आम्ही बारा प्रकारचा नाश्ता सुरू केला आजपासून आणि थाळी सगळी वेगवेगळ्या प्रकारची. हे गणा आहे, हे वा आमचा शेर आहे, शेर हे बी शेर आहे पण बिबट्या शेर आहे. आणि हे आपले उमेश भाऊ आहेत. अशी टीम आता तगडी झाली मित्रांनो. या मग लवकर. नाश्ता बारा प्रकारचा आहे मित्रांनो. नाश्त्यामध्ये काय तुम्हाला सांगतो बा, आता नेमकीच आम्ही लिस्ट केली. उपमा आहे मित्रांनो, उपमा. कारण अकोला नाक्यावर बस स्टँडवर म्हणलं जण उपमा मागितला होता, कारण ते डिलिव्हरीच्या पेशंट उपमाच पाहिजे. तर आपल्याकडे उपमा पण भेटेल मित्रांनो. मटकी फ्राय, व्हेज पुलाव, मूगडाळ खिचडी भेटेल मित्रांनो. आणि त्यासोबत हे पोहे पण राहणार आहेत. पावभाजी, पुरी भाजी, आपली खिचडी, मूग भजे, कांठाळी वडा, आलू भजे आणि कांदा भजे आणि मूग डाळ पण खिचडी, म्हणजे मूग डाळ मिक्स खिचडी, ती एक भारी पॅटर्नमध्ये करणार आहे भाऊ. आणि भाऊनं ती पण एक पॅटर्न आणला, डाळ खिचडी. डाळ खिचडी कशी होती, काय करायचं त्यातनी?
बटाटे वगैरे टाकून वाटाणा, वाटाणा, टमाटे, कांदा, मिरची,
अच्छा, याने एक पॅटर्न काढला मित्रांनो डाळ खिचडीचा. असा जवळपास बारा ते तेरा प्रकारचा नाश्ता पण अवेलेबल आहे आता. शनिवारपासून स्टार्ट आहे. शनिवार थाळी तर सांगू टाकतो तुम्हाला ताबडतोब.
पनीर.
काव पलटा रे बाबा ही जायचा. तर शनिवार थाळी मित्रांनो पनीर, पनीरची भाजी आहे, वरण, कढी, मूग डाळ खिचडी पण आहे, चपाती आहे, जामून आहे आणि आपली खिचडी पण आहे. म्हणजे खिचडीचे प्रकार दोन झाले बा, मूग डाळ खिचडी. या मग हर एक प्रकारचा नाश्ता आहे, हर एक प्रकारची भाजी तुम्हाला पार्सल ऑर्डरनुसार दहा मिनिटात तयार करून भेटेल. आणि दुसरी गोष्ट, सरकारी कार्यालयात नाही तुम्ही जर फोन लावला तर आम्ही तुमच्यावर डबा घेऊन येऊ. आणि जे इमर्जन्सी वाशिममधल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये कसं असते, पेशंटले येते गडबड सरबड पेशंट,
डाळ किती चालू आपण स्पेशल.
हां, तर इमर्जन्सी पेशंट जर आला तर ते घरून भाकरी गिकरी घेऊन येऊ शकत नाही, तर तिथं बी आमचा रातची कितीही वाजो तिथं आमचा टिफिन पोहोचेल. फक्त रात्री दहा वाजेच्या आधी फोन करायचा. सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत कंटिन्यू. आणि नाश्ता सुरू होणार आहे सकाळी सात रात्री दहापर्यंत. धन्यवाद मित्रांनो. जय जवान
जय किसान. जय किसान.